नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या चॅनलमध्ये मी तुम्हाला, सॉरी, या लेक्चरमध्ये तुम्हाला रोजच्या वापरातले इंग्रजी शब्द देणार आहे. पण ते शब्द कसे आहेत पहा. वेळ असणे, वेळ नसणे, वेळ होणे, म्हणजे वेळेच्या रिलेटेड जेवढे शब्द आहेत ते सगळं आपण आज या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. मागील सेशनमध्ये पण आपण वेळेच्या विषयीच शब्द घेतले होते, पण हे शब्द तोंडपाठ करा. ह्याने काय होईल की तुम्हाला वाक्यरचना बनवण्यासाठी खूप मदत होईल. पहा, पहिला जो शब्द आहे काय? वेळ असणे. काय? त्यासाठी तुम्ही इंग्रजीमध्ये कुठले शब्द वापरणार? काय? पहिला शब्द आहे वेळ असणे, म्हणजे to have time, to have time किंवा to have got time, to have got time. त्याच्यानंतरचा शब्द आहे वेळ नसणे, टू have not घ्या, टू have not time. ज्याच्यासाठी नाहीये ते पुढं ह्या फॉरच्या पुढे लिहा, म्हणजे वेळ नसणे. वेळ होणे म्हणजे आपल्याला उशीर होतो, हे की नाही? म्हणजे टू बी गेटिंग लेट, म्हणजे I am getting late, मला उशीर होत आहे किंवा मला वेळ होत आहे. ओके, हे लेट म्हणजे उशीर होणे. ह्या लेटचा अजून एक अर्थ आहे कैलासवासी होणे किंवा स्वर्गवासी होणे. ओके, त्यानंतरचं पहा, खूप वेळ झाला म्हणजे it's very late. हे वाक्य आहे हा असंच पाठ करा, it's very late. त्यानंतरची पहा वाक्यरचना, सॉरी शब्द. त्यानंतर आहे वेळ ठरवणे, टू फिक्स टाइम. काय? To fix time. त्याच्यानंतर आहे वेळ मोजणे, to measure the time, to measure time. त्यानंतर आहे वेळात वेळ काढणे, to find time, to time. त्याच्यानंतर आहे वेळ खाणे. बघा, आपण म्हणतो ना, हे काम किती वेळ खाते, हे की नाही? मग to consume a lot of time, to consume a lot of time, lot of time. त्यानंतरचं पहा, वेळ खाणारा. काय? वेळ खाणारा. एकतर तुम्ही त्याला स्लो म्हणू शकता किंवा टाइम कन्झ्युमिंग, आपण म्हणू शकतो हे काम तुमचं वेळ खाणारं आहे, हे की नाही? त्याच्यानंतर आहे वेळ खर्च करणे. काय? वेळ खर्च करणे, to spend time, to spend time. त्याच्यानंतर आहे वेळ वाया घालवणे, to waste the time, to waste the, आपण म्हणतो ना तू वेळ का वाया घालवतोयस, त्यावेळेस हे वापरा तिथं, वेळ जाऊ देणे, to let the time, to let the time. Okay, वेळ जाऊ देणे. त्याच्यानंतर पहा वेळ वाचवणे म्हणजे to save the time, to save time. त्याच्यानंतर आहे खूप वेळ वाया घालवणे, to take a long time, sorry to म्हणजे सॉरी खूप वेळ लावणे, वाया घालवणे नाही, खूप वेळ लावणे, to take a long time. Okay, लिहून घ्या हे शब्द, व्हिडिओ पॉज करून पहा. हे वेळेचे रिलेटेड शब्द होते एवढे. याच्यामध्ये काय शंका असेल, काय विसरलं असेल, तुमच्या डोक्यामध्ये काय असेल, ह्याच्या आधीचं पण लेक्चर पहा आणि मग काय राहिलं असेल तर मला सांगा. शब्द पाठ करा, शब्द पाठ करून वापरा, मगच तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर पहा वेळ लागणे, टू नीड टाइम किंवा टेक टाइम, टेक टाइम. त्याच्यानंतर आहे वेळ संपणे, time to be over, to be over म्हणू शकता, आहे की नाही? टू बी ओव्हर आहे की नाही? It is over किंवा it is up. Okay, त्याच्यानंतर आहे to run out of time म्हणजे तुमचा वेळ संपत आहे. वेळ प्रसंगी, ऑन ऑकेजन.
नंतर आहे वेळापत्रक, टाइम टेबल. त्याला शेड्यूल पण म्हणू शकता तुम्ही, टाइम टेबल हो, टाइम टेबल असो. नंतर आहे वेळापत्रक तयार करणे. काय? वेळापत्रक तयार करणे. To draw up time table किंवा स्केड्यूल. त्याच्यानंतर आहे वेळोवेळी. काय? शेवटचा वेळोवेळी, from time to time, from time to time. त्याच्यानंतर आहे now and then, now then. नंतर आहे नाव अँड अगेन. वा, हे तुमचे वेळेच्या रिलेटेड जे शब्द होते त्यांचा आपण इंग्रजीमध्ये पाहिला आहे. शब्द पाठ करा, खूप सोपे शब्द आहेत, काय अवघड नाही आहेत. दररोजचे 2-3 2-3 शब्द पाठ करून त्याला यूज करा, मग तेव्हा हे तुमच्या लक्षात राहील. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.